सुरू झालेला आहे आणि आता Congress आणि वंचित जे आहे ते आघाडीवर असताना पाहायला मिळते. लातूरचे जे जिल्हा Congress चे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. दादा, काय काय सांगाल दादा, आपण आघाडीवर आहात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचं, Congress पक्षाचं.
विजय असो, विजय असो.
अमित भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमित भैया तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे काय म्हणते लातूर? अरे काय म्हणते लातूर?
हाकलून दे म्हणताय. किती बी
लातूर आहे पिल्लू.
लातूरच्या सुजाण जनतेनं पुन्हा एकदा सिद्ध केलंय, हे लातूर आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या विचारावर 100% विश्वास ठेवत आले, ठेवत राहणार. आदरणीय अमित भैया देशमुख साहेब हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी उभा केलेला आदर्श पुढे घेऊन जात आहेत आणि ज्यांनी ज्यांनी या सगळ्या या महिनाभराच्या काळात लातूरकर वाकडी नजर करून बघण्याचा प्रयत्न केला, जनतेनं त्यांच्या थोबाडीत मारलेली.
लातूर महानगरपालिकेच्या या निवडणुकीवरती Congress आणि वंचित जे आहे ते आघाडीवर जे आहे ते पाहायला मिळते. Congress आणि वंचितचे उमेदवार जे आहे ते विजयी झालेले आहेत. आणखीन जो निकाल आहे तो बाकी आहे, मात्र दुपारपर्यंत जे आहे ते नेमकं या लातूर महानगरपालिकेवर कुणाची सत्ता येणार हे चित्र जे आहे ते आता स्पष्ट होणार आहे. Cameraman Sandeep Gawali sir, Sunil Kumar, Ekmat digital, Latur.